सकाळ मित्रांनो, अ, सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही माणिकगड ही मोहीम हाती घेतलेली आहे आणि नेहमी नेहमीप्रमाणे शैलेश सर सांगतील की या ठिकाणी कसं यायचं.
किल्ल्यावर येण्यासाठी तुम्हाला दोन रूट आहेत. एक वडगाव वाशिवली गावामधून एक रूट येतं, तिथे ठाकूरवाडी गाव आहे. तर ठाकूरवाडीमध्ये तुम्ही गाडी, बाईक वगैरे पार्क करून तुम्ही इथून ट्रेक स्टार्ट करू शकता. आणि दुसरा रूट आहे तो जांभिवलीवरून आहे. पनवेल ते जांभिवली अंतर आहे तीस किलोमीटर आणि मुंबईवरून जर येत असाल तर साधारण सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर अंतर आहे.
ओके.
जांभिवली गावातून एक रूट आहे, पण बेटर रूट आहे तुम्हाला ठाकूरी ठाकूरवाडी गावातून येऊ शकता तुम्ही.
अ, सध्या आम्ही अ, उभे आहोत अ, अंगणवाडी ठाकूर अ, ठाकूरवाडी या ठिकाणी अ, शाळा आहे त्या ठिकाणी आणि इथूनच अ, ट्रेकचा पॉईंट सुरुवात होतो I think. तर चला ट्रेकला सुरुवात करूया. जय शिवराय.
जय शिवराय.
या या. नाही नाही मी नाही. हा हा ह्याच्या गावात तो पण दम द्यायला लागला. शैलेश सर, महाराष्ट्राचा इतिहास, शिवकालीन इतिहास बघितला तर महाराष्ट्रातील गडकिल्ले ह्यांना अनन्य सा साधारण हे होतं, महत्त्व होतं. कारण त्यावेळेस ज्या महाराजांकडे किंवा ज्या राजांकडे गडकिल्ल्यांचा ताबा असेल त्यांची सत्ता असायची, बरोबर.
बरोबर,
पण महाराष्ट्रात खूप सारे किल्ले आहेत, पण बघायला गेलो तर असे बरेचसे किल्ले अपरिचित आहेत. त्यातलाच हा मान माणिकगड.
माणिक
गडप्रेमींनी गडप्रेमींनी माझं असं म्हणणं आहे की गडप्रेमींनी ना महाराष्ट्रातील जेवढे पण अपरिचित गड आहेत त्यांच्याकडे पण लक्ष द्यायला हवं आहे.
लक्ष द्यायला पाहिजे आपण. इथून माणिकगड किल्ल्यावर सर आपण हा सेकंड टाइम आहे आपला आणि फर्स्ट टाइम पण आलेलो आपण पाहिलं की ज्या बेस गावातून ट्रेक स्टार्ट होतोय तिथे पूर्ण जाण्यापर्यंत गाडी जात नाही आपल्याला.
बरोबर. हां, बरोबर
बरोबर, आपल्याला एक किलोमीटर साधारण चालत यावं लागलं, म्हणजे पूर्ण रोड खराब आहे आणि तिथे लोकवस्ती आहे, लोक राहत आहेत तिथं.
बरोबर.
आणि हे पण गाव असं आहे की ठाकूरवाडी गाव आहे, इथे पण येण्यासाठी मध्ये खूप पॅच खराब होता.
हां
हां, तिथे बाईक वगैरे असेल तर कसं तरी येते, ठीक आहे. पुढे आल्यानंतर डांबरी रोड आहे, चांगला रोड आहे, पण मागे बराच एक रोड खराब आहे, तिथे गाडी यायला खूप स्ट्रगल आहे तिथं.
हां.
तर थोडंसं या गोष्टीत थोडं लक्ष दिलं पाहिजे.
महाराष्ट्र शासनाने ह्या गोष्टीकडे ॲक्च्युअली लक्ष द्यायला हवं आहे. महाराष्ट्रातील गड संवर्धन ही मोहीम हाती घेऊन जेवढे पण गड महाराष्ट्रातले आहेत
आणि ट्रेकर्सने पण येण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे, कारण जेवढे ट्रेकर्स जास्त येतील तेवढं मग गड किल्ल्यांकडे थोडं बघितलं जाईल, थोडं लक्ष दिलं जाईल या गोष्टींकडे.
बघितलं जातं. बरोबर आहे.
म्हणता बऱ्याच दिवसात तुमच्यासोबत ट्रेक करतोय. नाही, ॲक्च्युली सिंहगडावरती गेलेलो आपण.
आता सिंहगड केला ना.
बरोबर बरोबर.
हम्म.
I think माणिकगडावरती आपण दुसऱ्यांदा येतोय, बरोबर? पण हा रूट वेगळा आहे.
हो. हा.
अगोदर गेलेलो तो कोणता गाव होता नाही माहिती.
नाही नाही विसरलो.
कसं सर, एवढ्या ट्रेक केले आपण, तुम्ही जर एखाद्या ट्रेकचा मॅप लक्षात न नसेल ठेवत तर आपल्या पुढच्या पिढीला आपण कसं गाईड गाईड करू सर? आता आलोय तो गाव कोणता होता? ठाकूरवाडी. आणि अगोदर गेलेलो तो धनगरवाडी होता.
हम्म.
मित्रांनो बघू शकता तुम्ही पुढे पूर्ण घनदाट असं जंगल आहे आणि ह्या जंगलामध्ये आमचा वाघ अविनाश सर आणि एक बिबट्या वाघ मागे आहे रणजित.
एकच सिंह.
ती गोष्ट वेगळी आहे, खरोखरचा वाघ आला तर सगळे पळून जातील. हा, हे अजिंक्य सर, हे पण ब्लॉगर आहेत. सर तुमच्या चॅनलचं नाव काय?
माझं चॅनलचं नाव आहे अजिंक्य नायक.
अजिंक्य नाईक. आणि हे बाईक राईड करतात I think.
हो
तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला बाईक राईडचे व्हिडिओज आवडत असतील तर ह्यांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय म्हणता अजिंक्य सर?
हो, आज अ, खूप खूप वर्ष झाले आम्ही ट्राय करतोय कल्पेश सरांबरोबर ट्रेकला जायचं.
<laughs>
कल्पेश सर, सर अ, शैलेश सर बोलतात आम्ही ट्रेकला युजली जातो, पण मी त्यांच्याबरोबर अनुभव झाला नाही माझा कधी.
ट्रेक राईड,
सो it's good की आज त्यांच्याबरोबर आलो मी आणि मजा येते. रूट आम्ही जरासं चुकलेलो, but still adventure is adventure, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळं एक्सप्लोअर करायला भेटतं.
बरोबर सर. आणि आम्हाला पण खूप बरं वाटतंय की एक तुमच्यासार तुमच्यासारखा रायडर आमच्यासोबत आहे. So we are also enjoying sir. बघूया आता आपला पुढचा प्रवास कसा होतोय.
हो,
पण ऑलमोस्ट आपण आलो आता. आम्हाला वाटलं भुताटकी आहे का काय, चेष्टाला चालू आहे, घाबरलो आम्ही. आयला
काय नाही इकडे भूत बीत आहे.
नाही आता काय माहिती जंगलान बोललो म्हणून याला सांगितलं काय बोलू नका, गपचूप चला.
काय नाही, तिघी तिघी येता इकडे जंगलात.
हो का?
हा, चला चला, रस्ता दाखवता पुढे.
मित्रांनो आम्ही रस्ता चुकलेलो आणि आमचं नशीब चांगलं होतं म्हणून आम्हाला गावातल्या वाडीतल्या काही महिला भेटल्या ज्या लाकडं आणायला जंगलात चाललेत.
त्यांनी रूट दाखवला.
फायनली कठीण परिश्रमानंतर आम्ही हनुमान मंदिरापाशी पोहोचलो आणि आता एक शॉर्ट ब्रेक घेतला आहे. सोबत आणले फ्रूट्स खात आहेत. गौरी, आमच्यासोबत तुझा पहिला ट्रेक आहे आणि मला असं वाटतं तू मध्ये घाबरलेलीस की रस्ता चुकलो की काय.
नाही.
हो, घाबरलेलीस.
नाही घाबरलेले मी. मला आवडतं भटकायला.
<laughs> ठीक आहे
मी किती वेळा भटकून आले.
That's right.
Shailesh sir, असं तुम्ही पहिल्यांदा नाही, आमच्यासोबत अनेक वेळा केलं आहे, पण हा जरा वेगळा.
<laughs> थोडा ॲडव्हेंचर झाला पाहिजे ना सर.
<laughs> हा, मागे हनुमान मंदिर आहे.
<laughs> मागच्या वेळी तुम्हाला गाडीमध्ये ॲडव्हेंचर दाखवलेलं <laughs> रिटर्न येताना.
सोनू सर,
इतिहास अभ्यासकांच्या मते माणिकगडाच्या बांधणीचे श्रेय भोजराजाकडे जाते. खोपोली ते अलिबाग या जुन्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा प्रामुख्याने उपयोग होत असे. छत्रपती शिवाजी महाराज या गडाचा वापर टेहळणीसाठी करत असत. सोळाशे पासष्टमध्ये झालेल्या पुरंदरच्या तहानुसार मोगलांना जे तेवीस किल्ले शिवरायांनी दिले त्यात माणिकगडाचा समावेश होता.
फायनली हम लोग उतर रहे.
उस बार मैराथन करके आई, सब लोग हाथ पे लेके बैठे थे.
तर आपली माणिकगड ही ट्रेक आता कंप्लीट झालेली आहे. आम्ही सकाळी साडेसहा वाजता ते आपण चालू केलं होतं ट्रेक आणि आता आपण वाजलेलं आहे तीन वाजलेले आहेत. तर तीन वाजता आपण खाली उतरलेलो आहोत. तर साधारण मीडियम सोपी आहे. सो जे फक्त काय आहे, तुम्ही जर ट्रेकला येणार असेल तर गाईड मस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण आम्ही पण थोडासा रस्ता चुकलो होतो मध्ये. तरी मस्ट इम्पॉर्टंट आहे, तुम्ही प्रयत्न करा, लोकल लोकांना थोडा कन्व्हिन्स करा आणि गाईड घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. बाकी रूट चांगला आहे आणि सोपा रूट आहे.
आणि जाता वेळेस पाण्याच्या बॉटल एक्स्ट्रा कॅरी करा, कारण उन्हामुळे त्रास होतो उतरता वेळेस थोडा. बाकी गौरी, कसं वाटलं तुला? I mean challenging की it's okay?
नाही, छान होती.
हां,
आणि तुम्ही सांगताय तसं मीडियमच होती ट्रेक.
अच्छा,
म्हणजे सेम.
सेम. सर, तुमचे शब्द आमच्यासाठी.
खूप मजा आली, कारण it's not about the destination, about the journey. तर जर्नीमध्ये का तुमच्याबरोबर कोण आहे हे इम्पॉर्टंट आहे. सो आम्ही सगळे गेलो एकत्र because we were waiting for everyone, म्हणून थोडा वेळ कधी कधी वेळ लागतो. Otherwise the trek was fun, मजा आली.
Ranjit,
No comments.
Avinash sir, Avinash sir तुम्हाला बघूनच वाट तुम्हाला बघूनच असं वाटलं असेल की अविनाश सरांची काय. सोनू सर,
सोनू सर आपे.
एक नंबर सर, एक नंबर, मजा आया.
विकी सर काय म्हणतात?
अ, नक्कीच अ, सकाळी जो उत्साह होता तो खूप छान होता आणि मध्ये आम्ही मध्येच रस्ता भटकलो होतो. पण त्या भटकल्या रस्त्यामध्ये पण थोडा मजा घेत घेत आम्ही गेलो.
मजा आला थोडा, थ्रिलिंग थ्रिलिंग.
थोडासा ॲडव्हेंचर झाला, थ्रिलिंग होता थोडा. आणि त्याच्यामध्ये येताना पण नक्कीच की तुम्ही ट्रॅव्हल करताना जरा सकाळीच ट्रॅव्हल करा, उन्हाचं ट्रॅव्हल करायला टाळा.
मित्रांनो बघू शकता गड तर दिसत नाही इथून, पण चला तर हा व्हिडिओ इथेच क्लोज करतो आणि निरोप घेतो. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.
जय शिवराय.